नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत चांगली आणि स्थानिक पातळीवरची नोकरीची संधी पाहणार आहोत. The Manmandir cooperative bank limited, Vita येथे शाखा अधिकारी आणि मार्केटिंग ऑफिसर पदासाठी भरती सुरू झाली आहे. महत्त्वाची तारीख आहे त्याची 31 मे, अर्जाची शेवटची. ठीक आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः माहिती आहे की पदाचे नाव आहे शाखा अधिकारी आणि मार्केटिंग ऑफिसर असे दोन, एकूण सात जागा आहेत. नोकरी ठिकाण आहे विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अर्ज पद्धत पूर्णपणे ऑफलाईन आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता बघा, The Manmandir cooperative bank limited, ST स्टँडसमोर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रे व्यवस्थित जोडावी. नीट वाचा आणि पात्रता समजून घ्या. तर मित्रांनो, जर तुम्ही बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छित असाल तर ही संधी नक्की सोडू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.